आज अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीत फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. आम्ही काँग्रेस, उबाठा आणि रिपाई मिळून ही निवडणूक लढत आहोत आणि जवळपास चौऱ्याहत्तर सीट्स ह्या काँग्रेस पक्ष लढणार आहेत आणि तेरा हे मित्रपक्ष लढणार लढणार आहेत. तर या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो तळागाळातला कार्यकर्ता आहे, त्याला उमेदवारी देऊन एक चांगला पायंडा पाडलेला आहे. निश्चितच हे हे उमेदवार निवडून येतील यात काही शंका नाही. अजून प्रचाराची सुरुवात होत झालेली नाही, म्हणून येणाऱ्या काळात लवकरच प्रचाराची सुरुवात होऊन समन्वयानं आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
कुठले कुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहे? यापूर्वी भाजपची सत्ता होती महानगरपालिकेवर.
गेल्या काळात जे आपण जे पाहिलं असेल, अमरावतीकरांनी जे काही भोगलं, मग कचऱ्याचा प्रश्न असेल, इतर काही प्रश्न आहेत की जे जीवनाशी, अमरावतीकरांच्या जीवनाशी निगडीत छोटे छोटे प्रश्न होते, परंतु त्या प्रश्नाचा पूर्णतः चोथा होऊन सामान्य जनतेच्या हाती काही न लागता काहीतरी राजकीय शक्ती तिथं काम करत होती आणि ती सुप्तपणानं स्वतःचेच कार्यकर्ते किंवा स्वतःच ते आपले पोट भरत होते.
इतर पक्षामध्ये पाहिलं तर मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला होता तिकीट वाटपामध्ये.
आपण पाहिलं असेल तर बाकी इतर पक्षातच जो काही गोंधळ झाला, कुठं मारामाऱ्या झाल्या, कुठं रडणं झालं, कुठं रुसेफुगे खूप मोठ्या प्रमाणावर झाले आणि जे काही युती आघाडी झाली असेल त्यामध्ये काही ठिकाणी पुन्हा जास्तीचे उमेदवार उभे केले आहे. एकंदरीत उमेदवारां निवडीच्या बाबतीत किंवा उमेदवार उभे करण्याच्या बाबतीत समन्वय नव्हता आणि तो समन्वय नसल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत तो गोंधळ आपल्याला पाहायला मिळेल. कारण जिथं त्यांना काही सीट सोडल्या गेल्या त्या सीटवर त्यांनी सुद्धा दुसऱ्या मित्रपक्षांनी सुद्धा तिथं उमेदवार उभे केले, म्हणून तो गोंधळ येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल.
परिवर्तन घडेल व महानगरपालिकेवर काँग्रेस.
परिवर्तन निश्चित घडेल. आमच्यात एकी आहे, आमच्यात समन्वय आहे आणि त्या समन्वयानं आम्ही निवडणूक लढणार आहोत, निवडणुकीच्या सम निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्यामुळे आमच्यात कुठेही दुही किंवा दुजाभाव किंवा इतर काही नसल्यामुळे ही आम्ही ताकदनं निवडणूक लढणार आहोत.